आज आपण जी पत्रकार परिषद बोलवली आहे, विरोधकांनी जे अचानक बाहेर येऊन ज्या पद्धतीने आरोप करणे चालू केले आहे त्याच्यावरून असं दिसतंय की निवडणूक लवकरच लागेल. निवडणूक आली की मग यांना सुचतंय. मागच्या वेळेसुद्धा 2022 साली जेव्हा इलेक्शन लागलं होतं त्यावेळेस बी असे बाहेरून वळवळ करत होते. पण आता 2022पासून तर आत्तापर्यंत प्रशासक राज्य चालू आहे. प्रशासक हे कोणाचं असतं हे सर्व जनतेला माहिती आहे. प्रशासक म्हणजे हा सत्ताधारी पक्षाचा बसवलेला एक माणूस असतो आणि त्या प्रशासकावर कोणाचा दबाव आहे हे बी जनतेला माहिती आहे. आज सामान्य जनता बिल भरायला जरी गेली तर तिला माणूस सापडत नाही. आज माणूस एखादी तक्रार गटर तुंबली म्हणून जरी घेऊन गेला नगरपालिकेत तर तिथं काम होत नाही. ह्या सर्व तक्रारी आपल्या राहुरीचे नागरिक वर लोकल माणूस असल्याने लोक माननीय खासदार साहेबांकडे जातात, वहिनींकडे जातात, प्राधिदादाकडे जातात. त्यांचे जर काम होत नसेल तर माननीय खासदार साहेबांना नगरपालिकेत यावं लागतं. येऊन जर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असेल तर यांच्या पोटात दुखायचं कारण काय? जर खासदार साहेब नगरपालिकेत येऊन लोकांचे प्रश्न सोडित असेल तर यांनी पोटात दुखून घेऊ नये. त्यांनी उलट आणखीन चार कामं चांगली करावीत. त्यांनी एखाद्या प्रशासकावर किंवा एखादा अधिकारी जर आमच्याशी बोलला तर त्याची बदली केली जाते. आम्ही जर त्यांना काम सांगितलं आणि त्या अधिकाऱ्यांनी जर काम केलं तर त्याला बोलून शिव्या दिल्या जातात. हे कितपत योग्य आहे हे राहुरीच्या जनतेला कळावं.
आज नगरपालिकेला मुख्याधिकारी नाही, त्याबद्दल काय सांगाल?
राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी खूप चांगले माणसं होते. बापूसाहेब तनपुरे असतील, खासदार साहेब तसेच वहिनी असतील, यांनी जर समजा मिटिंग घ्यायला चालू केली, प्रशासकांनी येऊन जर त्यांना माहिती सांगितली तर त्यांना लगेच आपल्या वरिष्ठ नेत्याचा फोन येतो त्यांच्या आणि ते सांगतात की तुम्ही तनपुरेंना काही माहिती देऊ नका. कालच माननीय OS Ghatkamble साहेब, नाव घेऊन सांगतो, घटकांबळे साहेब यांची बदली का झाली याची जरा आपण जिल्हाधिकाऱ्याकडे चौकशी करावी. फक्त जिल्हाधिकारी साहेबांना विचारावं, त्यांना राजीनामा देण्यास किंवा बदली करण्याचा अर्ज कोणी द्यायला सांगितला ही बी चौकशी करावी. अशा प्रकारे प्रशासकाला दबाव आणून जर जनतेचे कामं अडवली जात असतील, जनतेला वेठी धरलं जात असेल तर पर्यायाने आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. जनतेच्या कामासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागेल. जनतेच्या कामासाठी आम्हाला वेळ आली तर आम्ही काही किती कामं केली हे बी खरं खोटं करावं लागेल. यासाठी विरोधकांनी आधी आपला चष्मा काढावा, विकास कामं बघावी, स्वतःच्या वार्डात किती कामं झाली हे त्यांनी आत्मपरीक्षण करून बघावं एकदा की काय तुम्ही काय करतायत आणि कोणाला आरोप करतायत. जे तो 2.5 वर्षापूर्वी आम्हाला अंधारात काय म्हणायचे आणि आता उजाडात काय म्हणतात हे सगळ्या लोकांना माहिती आहे. कोणाच्या बोळीमध्ये कॉन्क्रिटीकरण झालं आहे आणि कोणाच्या घराकडे रोड झाला आहे हे पत्रकार महोदयांनी एकदा जाऊन बघावं.
कोणी अंधार देऊन कोण डीपी मागत होतं आणि कोण कोणाची बदली करून मागत होतं हे बी बघावं. हे असं इलेक्शन आले नंतरची गडबड असती ती फक्त यांच्या याच्यातून दिसते आहे. यांनी किती आम्हाला असा त्रास देण्याचा प्रयत्न केला, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे, पण राहुरीची जनता ही तनपुरे साहेबा मागच आहे, प्राजक्तदादा मागच आहे. पुन्हा आम्ही नव्याने सत्ता आल्यानंतर सगळे विकास काम परत पूर्ण करत आहोत. राहिला स्मार्ट सिटीचा विषय, स्मार्ट सिटीमध्ये आम्ही जे कबूल केलं होतं, गावाला तिन्ही वेस, jogging track, swimming tank, garden, स्टेशनचा road, कारंजे, हे कोणत्या शहरात आहे? हे कामं दिसत नाही का त्यांना? हां, बुद्ध विहारचं काम जाऊन बघावं. हे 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 काम कोणी केलं हे कळावं ना. तुम्ही विनाकारण आमच्यावर कामाच्या बाबतीत आरोपच करू नये आणि त्याला जबाबदारी उत्तर द्यायचं आम्ही हे करणारच आहोत. विनाकारण तुम्ही एखाद्याला नगराध्यक्ष डोळे लागले म्हणून फोकस येण्यासाठी आपण असे वेडेवाकडे आरोप करू नये असं त्यांना सांगणं आहे.